नमस्कार, साई कल्याणी फॅशनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण आपल्या असंख्य अशा समाधानी ग्राहकांनी पाठवलेल्या व्हिडिओचा UNBOXING VIDEO करत आहोत. सर्व समाधानी ग्राहकांचे साई कल्याणी फॅशनतर्फे खूप खूप आभार. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण Maharani Paithani, Radhakrushn Khan Sadee, कडीयाल पैठणी, सनई चौघडा खण साडी, Radhakrushna Paithani, Dancing Peacock Paithani, Gadhwal Paithani, Nath Pallu Khun Sadee, Patenda Anchu sari, त्याचबरोबर अशा अनेक प्रकारच्या साड्यांचे व्हिडिओ आपण पाहत आहोत. हे सर्व व्हिडिओ आपल्या कस्टमरने पाठवलेले आहेत. यामध्ये कुठेही साडीची किंमत दिलेली नाही. आपणास जर साडीची किंमत व साडीबद्दल आणखी माहिती हवी असेल तर तुम्ही चॅनलवरती जाऊन या साडींचे व्हिडिओ पाहू शकता. तिथे तुम्हाला सर्व माहिती मिळेल व त्याचबरोबर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील या सर्व साडींची लिंक दिलेली आहे. व्हिडिओच्या शेवटी व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. या नंबरवरती आपण तुम्हाला आवडलेल्या साडीचा स्क्रीनशॉट काढून पाठवू शकता व ही साडी घरबसल्या खरेदी करू शकता. कुरिअरच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रासह संपूर्ण भारतामध्ये घरपोच डिलिव्हरी देत आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉन देखील दाबा, जेणेकरून जेव्हा जेव्हा मी रोज जे नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येत जाईल. चला तर मग पुन्हा भेटूया असेच एक छानसे कलेक्शन घेऊन. तोपर्यंत स्टे होम, स्टे सेफ.
कारले डोंगरांशी माझं नातं काय हाय गो, कारले डोंगरांशी माझं नातं काय हाय गो. सुखा दुःखा मंदी साथ ती देतय आगरी कोल्याची माय गो. नवसाला पावतय हाकेला धावतय कारल्याची एक विराई गो. कारले डोंगरांशी माझं नातं काय हाय गो, कारले डोंगरांशी माझं नातं काय हाय गो. संकटकाली नाती गोती होताना गो आई दूर, सोरूनशी एकट्याला माझ्या डोल्याला येतय पूर. संकटकाली नाती गोती होताना गो आई दूर, सोरूनशी एकट्याला माझ्या डोल्याला येतय पूर. पाठीशी उभी तू मनाला माझ्या, चिंता कणाची नाय गो. नवसाला पावतय हकेला धावतय, कारल्याची एक विराय गो. कारले डोंगरांशी माझं नात काय हाय गो. कारले डोंगरांशी माझं नात काय हाय गो. पायरी एक एक चढताना आई नाव तुझं ओठाना, नाय सुद मला कनाची, भरलंय रूप तुझं डोल्याना. पायरी एक एक चढताना आई नाव तुझं ओठाना, नाय सुद मला कनाची, भरलंय रूप तुझं डोल्याना. आईलो पायाशी आई तुझे, घे मना पदरान गा, घे मना पदरान. पालखीला नाचिन गुलाल उरवून चैताचे महिन्यान गा, चैताचे महिन्यान. पालखीला नाचिन गुलाल उरवून चैताचे महिन्यान गा, चैताचे महिन्यान. गाय तुझं देऊला साजतय गुलाले डोंगरान गा, गुलाले डोंगरान. पालखीला नाचिन गुलाल उरवून चैताचे महिन्यान गा, चैताचे महिन्यान. तुझा मानाचा मान घेऊन येतात भक्त कारले डोंगरावर वार घुमे अंगान तुझे संगान कोमर उरवतान देवलाव तुझे नावानी नाव डुलतय दर्यान सागरान ग दर्यान सागरान पालखीला नाचिन गुलाल उरवून जैताचे महिन्यान ग जैताचे महिन्यान पालखीला नाचिन गुलाल उरवून जैताचे महिन्यान ग जैताचे महिन्यान गाय तुझं देऊला साजतय गुलाले डोंगरान ग गुलाले डोंगरान.
आज पौर्णिमा सुवासिनींची, चला सयानो चला. आज पौर्णिमा सुवासिनींची, चला सयानो चला. वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला.
वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला.
कशी राजाची गलेक सत्यवानाला भुलली,
सत्यवानाला भुलली.
कशी रानवाऱ्या संग कळी कमळाची फुलली,
कळी कमळाची फुलली.
सात पाऊली सात जन्माचा देव मिळाला तिला,
सात पाऊली सात जन्माचा देव मिळाला तिला.
वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला.
वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला.
तिच्या नशिबाची रेखा कशी बुडली धुक्यात,
कशी बुडली धुक्यात.
दृष्ट लागली कुणा.